पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
राज्य शासनाने दिनांक एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी केलेल्या वाहनांना उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक पाटी बसवण्याबाबतचा निर्णय घेतला आहे. अशा जुन्या वाहनांना यापूर्वी पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत मुदत देण्यात आली होती. तथापि ही पाटी बसवण्यासाठी वाहन मालकांकडून अल्प प्रतिसाद मिळाल्याने एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी झालेल्या जुन्या वाहनांना उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक एच एस आर पी पाटी बसवण्याकरता तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत अंतिम मुदत देण्यात येत आहे. राज्यात सुरक्षा क्रमांक पाटी एच एस आर पी लावण्याची टक्केवारी अतिशय मोजकी आहे. आतापर्यंत वीस टक्के वाहनांनाच एच एस आर पी पाटी लागली आहे. तसेच दहा टक्के वाहनधारकांनी पाटी लावण्यासाठी वेळ घेतली आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे जुन्या वाहनांपैकी अजूनही सत्तर टक्के वाहनधारकांनी एच एस आर पी पाटी लावली नसल्याचे सांगितले जाते. वाहन मालकांनी वाहनांवर उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक म्हणजेच एच एस आर पी बसवण्यासाठी परिवहन विभागाच्या संकेतस्थळावर जाऊन उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक पाटी बसवण्याकरता तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत अपॉइंटमेंट घ्यावी. त्यानंतर उच्च सुरक्षा नोंदणी क्रमांक पाटी न बसवणाऱ्या वाहनांवर एक डिसेंबर दोन हजार पंचवीस नंतर वायुवेग पथकाद्वारे नियमानुसार कारवाई करण्यात येणार आहे. तथापि दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत एच एस आर पी बसवण्यासाठी अपॉइंटमेंट मिळालेल्या वाहनांवर कोणतीही कारवाई करण्यात येणार नाही, याची सर्व संबंधित वाहन मालकांनी नोंद घ्यावी. तरी एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी असलेल्या वाहनधारकांनी उच्च सुरक्षा पाटी क्रमांक वाहनावर बसवण्यात यावे, असे आवाहन सह सहाय्यक परिवहन आयुक्त शैलेश कामंत कामत यांनी केले आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.